शूटिंग करणार लाईव्ह वाले, कॅमेरा आहे का इकडं? ध्यानच नाही लाईव्ह वाल्यांचं, अवघड आहे. सेमी फायनल सत्यवान, तोपर्यंत चिठ्ठ्या काढून इकडे वरती विशाल दाखवल मालकांना. सेमी फायनल 1, तास क्रमांक 1, ज्योतिर्लिंग प्रसन्न संचिता कन्स्ट्रक्शन चिक्या फॅन्स क्लब मुळगाव, गडी क्रमांक 5 ची गाडी. 2 केदारनाथ कुलस्वामिनी प्रसन्न राजेदादा सावंत चिपळूण, श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ सातारा, गडी क्रमांक 10 ची गाडी. 3 हिंद केसरी राजूराव वांगी विश्रांती गार्डन पलूस, उदयदादा भोसे पलूस, गडी क्रमांक 12 मधली सामन्याची गाडी. 4 बाबा प्रसन्न हिंद केसरी शुभम ड्रायव्हर राजमाची संभाजीनगर, गडी क्रमांक 22 ची गाडी. तास क्रमांक 5 ज्योतिर्लिंग प्रसन्न मसोबा प्रसन्न प्रियांश मोरे अमरापूर, गणपा भाऊ असद, गडी क्रमांक 6 ची गाडी. सारा खडोबा प्रसन्न विरवडे, गडी क्रमांक 9 ची गाडी. आणि तास क्रमांक 7 पाखऱ्या ग्रुप वाघेरी, 12 मध्ये सामन्याची गाडी. हा या मैदानातला आदतचा पहिला सेमी. गाड्या झुपायला घ्या सेमीचे बैलगाडी मालक. तुमचं नाव सांगा. विशाल कदम वाघेरी यांच्या शुभ हस्ते दुसरा सेमी काढला जातोय. सेमी फायनल 2, तास क्रमांक 1 निनाय प्रसन्न शंभू महादेव प्रसन्न काळगाव, गडी क्रमांक 23 ची गाडी. 2 दारातले प्रसन्न कैलास संजय काका शामराव जगदाळे शिरवडे, श्रेयस विकास मेहता सुरली, गडी क्रमांक 7 ची गाडी. 3 दारवाय प्रसन्न जलवा ग्रुप बिसल्या रुमाल फॅन्स क्लब औंध, गडी क्रमांक 11 ची गाडी. 4 ज्योतिर्लिंग प्रसन्न संदीप तनपुरे तनपुरे तनपुरेवाडी, गडी क्रमांक 20 मधली सामन्याची गाडी. 5 ला जय हनुमान प्रसन्न कुमारी रिया महेश जाधव तडसर, गडी क्रमांक 16 ची गाडी. 6 नंबर 1 आबा कदम सदाशिवगड दादा सरकार विगर पनवेल, गडी क्रमांक 21 ची गाडी. आणि तास क्रमांक 7 खंडोबा प्रसन्न विराज हजबे श्रवण हजबे यांचा आदत किंग तलवार नाग्या फॅन्स क्लब हिवरे, गडी क्रमांक 17 ची गाडी. हा या मैदानातला सेमी 2 या आदतचा गाड्या झुपायला घ्या. दुसऱ्याचा 27 बाहेर आला की आदतचे सगळे सेमी आत येतील. संजूबा वाघवाडीकर यांच्या शुभ हस्ते तिसरा सेमी. सेमी फायनल 3, तास क्रमांक 1. देख रे एक मिनिट. सेमी फायनल 3, तास क्रमांक 1, गड क्रमांक 24 ची गाडी सुकाई प्रसन्न शाळगाव. आणि ही शाळगावकरांच्या वरती ऑब्जेक्शन आलं होतं, ही गाडी बाद केली होती आणि 24 मध्ये निकाल दिला होता. तास क्रमांक 5 वरून झालेली गाडी काळबाई प्रसन्न सरपंच शुभमान्ना पवार, ही गाडी तास क्रमांक 1 वरती तिसऱ्या सेमीत पाहणार आहे. घ्या सेमी फायनल 3, तास क्रमांक 1 शुभमान्ना पवार. 2 ला भरणार प्रसन्न कारुंडेवाडी सुरेश नाना कोरे कारुंडेवाडी भारत खडनावे कामती 14ची गाडी. 3 ला सद्गुरू बाळा प्रसन्न वाघवाडी, गड क्रमांक 20 मधला सामना.
तास क्रमांक 4 सत्यम शिवाजी जाधव बागायतदार गुरसाळे गड क्रमांक 8 मधली सामन्याची गाडी. तास क्रमांक 5 द्या तिकडे पटपट. तास क्रमांक 5 सुरेश सध्या फौजी निगडी साई फौजी निगडी बोरगाव गड क्रमांक 13 ची गाडी. तास क्रमांक 6 बाबा प्रसन्न सुरू भागाची वाडी गड क्रमांक 1 ची गाडी. आणि तास क्रमांक 7 जयराम प्रसन्न पलवान दत्ता मोठे नंदेश्वर गड क्रमांक 19 ची गाडी. हा या मैदानातला सेकंड लास्ट आदतचा तिसरा सेमी फायनल आदतचा 4 कडाला महाराज पुढे येतो. तुम्ही थांबा जरा, हो मामा थांबा. हरिभक्त परायण महाराज नाव सांगा तुमचं. हरिभक्त परायण नामदेव महाराज खंडागळे कामतीकर यांच्या शुभास्ते शेवटचा सेमी 4 काढला होतोय आदतचा. गाड्या दुपा आदत सेमीची बैलगाडी मालक द्या पटपट उचलून पलीकडे. सेमीफायनल 4 तास क्रमांक 1 स्वप्नील पलवान खेड करमाळे गड क्रमांक 4 ची गाडी. तास क्रमांक 2 श्री स्वामी समर्थ अधिक भाऊ कदम शोएब भाऊ पटेल वाघेरी गड क्रमांक 15 ची गाडी. तास क्रमांक 3 ज्योतिर्लिंग प्रसन्न आई तुळजाभवानी प्रसन्न वैभव नांगरे व्यापूर गड क्रमांक 8 8 आहे का 18 आहे? गड क्रमांक 18 ची गाडी. तास क्रमांक 4 संतोष तुपे दातीवाडे यांची नवीन खरेदी छोटा वजीर गड क्रमांक 3 ची गाडी. तास क्रमांक 5 किसनदेव प्रसन्न नागनाथ प्रसन्न संतोष ड्रायव्हर गारळे गड क्रमांक 2 ची गाडी. तास क्रमांक 6 शिवराज संभाजी मधले किल्ले मच्छिंद्रगड 8 मधली सामन्याची गाडी. आणि तास क्रमांक 7 श्रीकांत मधले विरोडे 24 ची गाडी सामन्याची. हा या मैदानातला सेमी शेवटचा 4 आहे. आदतचे 4 सेमी सोबत जातील. बैलगाडी मालक पटकन गाड्या झुपायला घ्या, वेळ लावू नका. आणि वळवाव गडी क्रमांक दुसऱ्याचा 18
आणि 18 सुटला की माईक बंद राहणार आहे. आणि सेमी फायनल आदतचा 1 2 3 4 वाले 27 12 लागे लगेच सेमी 4 आत आले पाहिजे गती घ्या. गाड्या सेमी फायनल 1 2 3 4 वाले सकाळपासून जे एक नंबरचं तास होतं ते आदतच्या सेमीला एक नंबरचं तास आहे याची नोंद घ्या. आणि फक्त 17 27 पर्यंत आपल्याला वेळ आहे. 18 19 तोंडाला कुलूप घालायचं. ठेकेदाराचं काम बैलगाडी मालकाकडून हलकं केलं जाते.
नका गती घ्या सुनील गाड्या सोडा.
18 सोडा. ज्या 18 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सुंदर अशी डोळ्याच्या पारणं फेडणारी काटा किर्राची लढत पाहायला मिळणार. एका माणसानं सगळ्या गाड्या कव्हर केल्या. 18 मध्ये 1ला भिलवडी, 2ला चिंचाळे, 3ला डोंबिवली, अंतारली गाड्या सुटल्या.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही हजारमाची मैदानामध्ये आता कराड या ठिकाणी आपण आहे.
गाडी क्रमांक दुसरा 18चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा 18चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सद्गुरू बालमामा प्रसन्न शंभूराजे इलेक्ट्रिशियन पिंपरी चिंचवड पुणे, पावती क्रमांक 041. या गाडीचा प्रथम क्रमांकाला बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा.
वळा 19, वळा 19 मध्ये ग्लासाचा बायला प्रसन्न खंडोबा प्रसन्न पप्पू पाटील आमनापूर, पिंटू दादा वांगी राज तोडकर सांगली. 2ला ज्योतिर्लिंग प्रसन्न क्रिश गणेश आतकरे कलेडून गोल्ड दीपानगरी बेंगलोर. 3ला माहिरा मुल्ला वाघेरी शहापूर.
तर आता मित्रांनो दुसऱ्यामधला गट चालू होणार आहे.
4ला विघ्नेश साळुंके मेस्टेवाडी यांचा घरचा साज मजब्या. 5ला श्री काळेश्वरी प्रसन्न प्रतीक मामुलकर सौरभ मामुलकर नागेवाडी. 6ला मोरा 1252. 7ला श्री काळेरे प्रसन्न झोपडी समीर जावळे गुहागर रत्नागिरी. आणि 8ला ओंकार मोठे विनायक मोरे साहिल कोळीकर यांचा गाडी महाराज शेटे आणि महाराज सुटकेवाडी. हा या मैदानातला गट क्रमांक 19 सुटण्यासाठी सज्ज झाला. भव्य आणि दिव्य असं मैदान, रत्नागिरी कोकण चॅम्पियन केसरी 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, जे मैदान या ठिकाणी ऐतिहासिकरित्या या ठिकाणी मौजे उगलेवाडी हजारमाची या ठिकाणी संपन्न होतं. ज्या कोकणवासी आणि घाट माथ्यावरती या ठिकाणी बैलगाडी मालक आहेत यांचे ऋणानुबंध वाढवण्यासाठी आणि एकमेकांचा संबंध या ठिकाणी जवळीक करण्यासाठी भरवलेलं एक ऐतिहासिक मैदान, पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा 19 सुटण्यासाठी सज्ज झाला. ज्या 19 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. अरे तासात चाललेले बाहेर नाही आहो,
हे बघा,
तासात चाललेले बाहेर नाही गाड्या सोडा.
किती पण सांगा यांना, बघा ऐकणार नाहीत.
सुटणार आहे का? बैलगाडी मालक सुट्टी मेकर करा, गाड्या उभ्या करा, बैल दाबून धरा, गाड्या समांतर रेषेत उभ्या करा आणि झेंडा पंचाला सहाय्य करा. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कोकण केसरी 2025 एक असा ऐतिहासिक मैदान या ठिकाणी हजारमाची उघडेवाडी या ठिकाणी संपन्न होतं आणि या मैदानाचा 19 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि 19 मध्ये कोण होणार गट विजेता, कोण होणार सेमीसाठी पात्र, सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्या. सुनील भाऊ सोडा गाड्या सोडा, 19 सोडा. सागर कांबळे आपण स्टेजवर यावं. नंबर तासावरचे, 3 नंबर तासावरचे गाडी उभी करणार का?
दिला सोडून झाला, आता गेला अर्धा तास. धरा बैलदारा, बैलदारा, विनाकारण वेळ लावू नका आणि त्याला शिस्तीची सवय लावा, गाड्या उभा करा. 3 नंबर तासावरले सज्जता 7 चौक 28 गाड्या एका वेळेस मैदानात आल्या पाहिजेत. गती घ्या. सेमीफायनल 1 2 3 4 वाले. भव्य आणि दिव्य असं रत्नागिरी कोकण चॅम्पियन 2025 पहिल्या पर्वातलं घाटावरती संपन्न होणार पहिलं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 19 वाला. आबा गट क्रमांक दुसऱ्याच्या 18 मध्ये पट्टीचं ऑब्जेक्शन आहे, चेक करा. जी गाडी विजय झाली त्या गाडीच्या सुट्टी मेकरचा पाय पट्टीच्या पुढे आहे. आवलेस काय पाहिजे? मित्राला वाटतं आज.